हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? आणि हो, कालच्या व्हिडिओच्या कमेंटसाठी तुमचे अगदी मनापासून आणि हृदयातून भरभरून आभारी. सर्वांची खूप काळजी घेता, सर्वांना खूप भरभरून प्रेम देता, जसं मी कायम म्हणत आलेले आहे. आणि सोबतच अशाही कमेंट होत्या की ताई शेरू दिसलेला नाही, शेरू कुठं आहे? 2 दिवस गेल्यानंतर मुंबईचे ब्लॉग आले. त्याच्यानंतर संध्याकाळी मी आले जेव्हा, तेव्हा शेरू असा जीव काढत होता ना की कुठे गेलती तू, 2 दिवस दिसली नाही. अक्षरशः अंगावरती झेपा आईनं तो बघितलेला आहे की कशा पद्धतीने तो करतो, की 2 दिवस फक्त बोलायला येत नव्हतं, पण त्याचे ते हावभाव आणि त्याची ती म्हणतात ना आतून जी कळकळ जी असते ना की कुठे गेलेली, त्यासाठी त्याचं जे होतं ना की अंगावरती धाव घेऊन बोलणं, विचारणं, हे खरं डोळे भरून आणणारं होतं. पण त्या दिवशी कुठलंही मी काही कॅप्चर केलं नाही. कारण काय झालं सांगते की जसं मी मुंबईला जाताना बिन चार्जरचं गेलेले होते, कारण का तिथे चार्जर भरपूर असतात. आणि आईनं जेव्हा इकडे यायला लागली तेव्हा तिनं चार्जर घेतला नाही का, तर इथं भरपूर आहेत. मग झालं, रस्त्यामध्ये गोंधळ झाला, माझा मोबाईल स्विच ऑफ झाला होता होईल तेवढा आईच्या ह्याच्यावर केलं, तिचा पण लास्ट मोमेंटला स्विच ऑफ झाला. घरी आलो, पोरं दोन्ही झोपलेली होती, त्यामुळं कोण असं बाबा ते लगेच कॅमेरा गेला आणि कॅप्चर केलं, त्यामुळे तुम्हाला त्या दिवशीच्या ब्लॉगमध्ये शेरू दिसला नाही. आज मात्र तुम्हाला शेरू दिसेल.
पातळ पण बनते सोनायची. मी रात्री पातळच बनवायचा विचार चालू होता माझा.
ही भाजी हा ते गरगटा ग, बरोबर ना?
छान छान होतं, छान होतं. आता मी भाजी काढायला कुठून घेऊ?
बघा.
अजून हेच नाही शोधलंय मी.
बघ बघ, वैताग आहे का बघा हिला. एखादी म्हणली असती बाई मी सुखाला आले 4 दिवस, आणि आम्हाला मात्र वडून वडून बस जा जा तुझं एडिटिंग.
नाही, आता मी आले सुखाला, पण मग तुला पण सुख कोण द्यायचं?
माझं युट्यूबचं तुला कारण मिळत होतं, जा तुझं एडिटिंग करायचंय जा. आता ना हा, आता ना तुम्हाला सांगते मला पण कारण मिळते, कारण का हिला आम्ही फोर्स करतोय चॅनल चालू करायला, आणि ही लवकरच चॅनल चालू करणार आहे आमच्या रिक्वेस्ट खातर.
आता पण एडिटिंग करायचं तिला.
ते बोलेन मी सविस्तर.
ताईंना बघा, ही जबरदस्ती चालली माझ्यावर का तू घरात जास्त विचार करायला लागली, तू घरात खूप इमोशनल व्हायला लागली, तुझी तब्येत खराब व्हायला लागली, कंटिन्यू घशाचा प्रॉब्लेम यायला लागलाय का तर रडणं वगैरे जास्त होतंय, डोक्यात विचार चालताय, एकटी असली तरी तेच, घरात इतर कोण तर यांचं सगळ्यांचं मिळून असंच चाललंय की तू चॅनल चालू करायचं, बिझी राहा म्हणून.
हा हा हम्म हम्म बिझी राहा, बिझी राहा.
स्टीअरिंग फिरवू का?
होय ग, काल 11 वाजवल्या साफसफाईला, झालं जैसे ते.
काय ना?
काय उपयोग झाला बघ, येऊन जमली भावनी.
हो,
मी तुला लवकर सांगायला पाहिजे होतं ग, काचवाली येणार आहे उद्या.
एवढं पुसायचं आणि दुसरं एवढं मेहनत करत बसली झालं. आणि माझ्यासोबत असं कायम होतं बरं का, डीप केलं का नाही कायम माझ्या संग असंच होतं.
हा, साफसफाई करायची नंतर काम निघतो.
हे आताच हा.
रात्री 11:30 पर्यंत एवढं जीव काढलाय, जेवली नाही खावली नाही ना, आता काय झालं डबल तेच काम.
काल भरपूर कमेंट होत्या की ताई ती काचबद्दल थोडंसं सांग, तू जी काच आता घरामध्ये लावलेली आहे ते टपनमधली आहे, सोबत त्याच्यावरती जी काही तुम्हाला डिझाईन दिसत आहे ती हातानं वर्क केलेली डिझाईन आहे. ज्या दादांकडे आपण हे दिलेलं होतं बनवायला, जवळजवळ महिना होऊन गेलेला होता, ते आता मिळालेलं आहे. कारण याला खूप लेट होतं, खूप म्हणजे खूप, कारण बारीक वर्क असतं, बऱ्याच जागी त्याला प्रोसिजर बऱ्याचशा असतात आणि मग ते करून आपल्यापर्यंत येते काच, त्यामुळं मग त्याला खूप लेट झालेला होता. आणि सोबत नेताना आणताना बराचसा गोंधळ आमचा भरपूर होता, मी जास्त शेअर केलं नाही, पण फायनली ती लागली. तिथं खूप दिवसापासूनचा विचार होता आपल्याला की नेमकं काचच करावी का काय. 2 महिने आमचे त्यातच गेले. आधी काचच ठरलेलं होतं, पण ऐन मोमेंटला आम्ही काच कॅन्सल केलेली होती, का तर वरती येत नाही. मी ठरलेलं होतं फर्निचरमध्ये जसं आपण आता बनवलेलं आहे प्लायवूडमध्येच एखादी डिझाईन वगैरे तिथं बनवून घ्यावी, छोटे छोटे कप्प्यांची वगैरे, पण पुन्हा ऐन मोमेंटला ते पण कॅन्सल केलं, कारण का भरपूर सारं घरामध्ये फर्निचर झाले, त्यामुळे फर्निचर आम्हाला तिथं नको होतं. आणि पुन्हा मग ग्लासवर आलो आणि पुन्हा ती ग्लास घेतली. तर असं जे ऑनलाईन मी मागवलेलं होतं ते खूप छान पद्धतीने, फक्त प्रॉपर कटिंग जे आहे ते आपल्याला जमणं गरजेचं आहे. सुरुवातीला जवळजवळ 2 हात कागद जे होते पेपर वाया गेलेले होते, कारण आम्हाला तेवढं जमतच नव्हतं की एका लाईनमध्ये ते ओढायचं. चपात्या वगैरे भरून ठेवलेल्या आहेत, तो डेलीसाठी माझ्या खूप फायदेशीर ठरत आहे. माझी रेग्युलर देवपूजा जी आहे ती झालेली आहे. थोडीशी फिक्की वाटते, कारण का सांगते, फुलं झेंडूच मिळत आहे. काही ताई म्हणतात झेंडू घालायचा नाही देवाला, पण आपल्यात घातला जातो. गलांडा वगैरे आता काही मिळत नाही. आपली फुलवाली मावशीची रोज आठवण येते, कारण तिची मिक्स छान अशी फुलं असायची, पण असं आता ॲडजस्ट करूया थोडा दिवस. महाराजांची पूजा वगैरे केलेली आहे आणि सोबतच हार फ्रेश असा छानपैकी हार आणलेला होता. रेग्युलर हार आपल्या इथे मिळतात, हाराला काही प्रॉब्लेम नाही आहे, पण फुलांचाच हे आहे. त्याच्यानंतर मग केलं दुपारचं जेवण. मी रोज विचार करते काय, मी रोज विचार करते माझं आज काम संपलं, मी आज रिकामी झाले काय, पण मी काय रिकामी होत नाही, बरोबर ना? ते म्हणसाल ताई ना आता हे काय नवीन यांचं, तर इथं सुरू आहे आता, ते पूर्ण झाल्याशिवाय तुम्हाला नाही कळणार, त्याची कामं भरपूर आहेत अजून. पण शेवटी काय म्हणायचं काय आहे मला, की शेवटी आपण कितीही आवरा, सगळं कंप्लीट होईपर्यंत सगळं अवघड आहे. ते काय आहे, फेविकॉल, फेविक्विक, फेविबॉन्ड सगळ्यात वरचं आहे काय ते, क्वालिटी असतं ना.
हेवी बॉन्ड.
काय वाटलं माहिती आहे का, एवढा पंख्याचं दिवा हिऊ यायला पाहिजे का नाही, चालूच आहे.
काच जी आहे ती आपली बसलेली आहे, बघू शकता. मी लाईट लावते तर मला आता हे सगळं क्लीन करायचं आहे. सगळेजण येतात आणि माझ्या डोक्याला ताप करून जातात. मी तुम्हाला म्हटलं मला तुम्हाला स्वच्छता दाखवायची नाही, साफसफाई दाखवायची नाही. पुन्हा जायचे ते सगळीकडे ड्रिल मारून सगळं हे करून सगळीकडे घाणी घेऊन. पण असं काच लागल्यानंतर ताईनं सांगा कसं दिसत आहे. मला तर छान वाटतंय. ही जी डिझाईन आहे ही तुमच्या दादाची डिझाईन आहे. इकडे बघू शकता भाचीचं आणि आत्तूचं काय चालू आहे.
आराम आराम चालू.
एक आत्तू आयुष्यामध्ये असावी. भाचा भाची जे असतात ते मन मोकळं करतात असं म्हणतात.
करतात की माझे.
एक आत्तू असावी, एक मावशी असावी. तिला आत्तूची कमी होती, तिनं पूर्ण केली. असं म्हणलं जातं की मुलांना काही ठराविक नात्यांची फार गरज असते. काही जण लकी असतात, खूप लकी, आणि काही जण अनलकी असतात. पण आयुष्यामध्ये लकी असो अनलकी असो, जे आहे ते ॲक्सेप्ट करायचं. जे देवानं दिलेलं आहे त्याला मान्य करून हॅपी राहायचं. आता या दोघींच्या गप्पा चालू आहेत त्या.
खूप गप्पा चालू होत्या.
काय रडतात दोघी, तू रडती, भाची समजावती, भाची हसती बघती. आज कमेंट होती की आईचा चेहरा असा हे झालाय, सपक झालाय, ते जास्त टेन्शन घेऊ नको म्हणावं, जास्त मनाला लावून घेऊ नको म्हणावं. पण साहजिक आहे, तिची आई आहे, त्यामुळे त्या गोष्टी लगेच तरी काय थोडा दिवस हळूहळू वेळ निघत जाईल तसं तसं बऱ्याचशा गोष्टी जातील डोक्यातून तिच्या. असो चला आपलं सुरू. एक पोचा एक झाडू, रोज उठून मला पण वैताग आलाय त्याचा, पण करणं गरजेचं आहे. कारण का उद्या आमचे भाऊराय येणार आहेत.
हम्म.
सगळे घर म्हणून गबाळ आणि घाण नको, काढून घेऊया आपला आवरूया.
हो.
आता काय शेअर करत नाही. हां, तुम्हाला एक अजून एक गोष्ट शेअर करायची ती, तुम्ही सगळ्या जणी आत्या झाल्या का मावशा झाल्या काय म्हणू मला कळेना.
आत्या पण झाल्या, मावश्या पण झाल्या.
आत्या पण झाला, मावशा पण झाला. वरती बघा चिमणीचं घरटं दिसत आहे, त्याच्यामध्ये पिल्ली जन्माला आलेली आहे. चिव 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 छान असं असतो, पण अजून बारीक आहे ते, एकदम बारीक आवाज. संध्याकाळच्या वेळेला ऐकू येतो, दिवसभर नाही. आणि चिमणी बघा, चिव ए चिव, अगं तुला नाही ग.
काय?
आपल्या आधीच्या घरातली चिव जी होती तिची पिल्लं अगदी आपल्यासमोर, अगदी आपल्या हातात लहानाची मोठी बऱ्यापैकी झालेली होती. पण ही जी पिल्ली ना वरती आहेत, फक्त वाकून बघता येतं, काढू शकत नाही ना हात लावू शकत नाही. कारण ही जी चिमणी आहे असं म्हणलं जातं की तिच्या पिल्लांना हात लावला तर ही घेत नाहीये. पण असो, त्यांचं लाईफ चाललंय छान, आपलं चालू द्या. ही ब्राह्मणीच असते, काय म्हणतात गाईला?
हम्म.
गौरैया, गौरैया, हिंदीमध्ये गौरैया म्हणतात. पण तिला घरट्यात जायचं, मी प्रॉब्लेम ठरत आहे का?
सुकले.
हे.
हो.
तुम्ही काय तुमच्या नावावर करून घेतलंय का?
बघ ना.
ह्या दुनियेत ह्या जेव्हा आपण पृथ्वी तलावर जन्माला येतो तर भाड्याने येतो.
हो, खरंय.
आपण एक भाडेकरी आहोत.
शिव्या वाटायला लागल्यात त्या.
आ?
शिव्या वाटायला लागल्यात ते.
अगं नाही, खरं आहे हे.
चेक करायला जाते ना तेव्हा ते करते, मी तुझ्या दादाकडे तोंड करते आणि इकडे हे करते, त्याच्याकडे बघून बघून इकडे काढवायला लागतं, काय काढायचं ते.
आपल्या आईला ना मुंबईच्या शुगरचा त्रास खूप आहे, म्हणजे हाय लेवलची शुगर आहे. ती डेली चेक करत असते. आता बरेच दिवस केलेलं नाही. माझ्याकडे हे होतं अगारो ब्रँडचं प्रोडक्ट, याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेले आहे आणि तिचं मग चेक करत आहोत.
हो, दोघी मिळून बघा काय करते.
नीट ग, नीट पुढे बघून, उगाच दुखू नको लय. दुखलं?
नाही.
नाही दुखलं?
नाही.
नाहीये भावाच्यात आल्यापासून रक्त.
भावाच्या आल्यापासून नाही.
होत आहे ग माझ्या बाल.
एंडिंग जाताना पण म्हणलीस.
काय म्हणली आरू? काय म्हणतोय बघा, ट्रॅकिंगला जायचंय, दीदी चालली, मी आरू जाऊ का म्हणताना मी म्हणलं तिथे नको.
बापा बापा.
मी म्हणलं नको, छोटा आहे रे तू. हा, मी एकटाच छोटा आहे तेवढं.
एकट्याच छोट्या तिसरी तिसरीची पोरं चालली.
हा, तू एकटाच छोटा आहे ना?
नाही.
नाही, हात लावायचा नाही बघा त्याला, ग्लासला नाही लावायचं म्हणून त्यांनी सांगितले रे. हात म्हणजे असं तेलकट वगैरे लावायचं नाही. चांगली नाही चिऊ, माझी आहे ग बाळा. ही अशी चॉईस माझीच असते. ओके, मी वरती सगळं साफसफाई करायला लागली, केली पूर्ण, सगळं आवरलं हे टोटली, पाठीमागचं वगैरे झाडून काढलं. आईने चहा करून घेऊन आली.
हो, सगळ्यांना घेऊन आले.
असं भारी वाटतं ना, चहा मिळाला आयता आयता.
या.
तर चला.
या चहा प्यायला तुम्ही पण सगळे.
हो, चहा पिऊया. चला आता चहा पिऊया. साफसफाई काहीच शेअर करत नाही का, तुम्हीच वैतागला असता कुठं ते जाऊ दे. आता झालं तुझ्या भावाचं खालचं काम?
नाही.
नाही अजून कुठं? त्या दिवशी माझा ब्लॉग एक सलग कुठंही चालू राहिला नाही. माझं पुढच्या म्हणजे रुटीनला लागले आणि हा दिवस आहे दुसरा दिवस. हे टायमिंग सकाळचं जवळजवळ 6:15चं टायमिंग होतं आणि तुमचे दादा लवकर आवरून 5:30लाच आंघोळ करून गेलेले होते आणायला, कारण मुंबईवरून गाडी जी येते ते लवकर येते. ट्रॅव्हल्सने आलेले होते. मी जे आलेले होते ना बाळूमामा, त्याच ट्रॅव्हल्सनं. शेरू बघू शकता आल्या आल्या. शेरू कधीही कोणाचीही ओळख विसरत नाही. एक शेरूमध्ये एक गुण आहे. पूजेच्या वेळेला किंवा जसं म्हणजे घराचं काम चालू झालेलं होतं तेव्हापासून आपले मुंबईचे दादा, मुंबईची फॅमिली येत होती. यशवर प्रेम करतो, दादावर करतो, सगळ्यांवर करतो, दीदी वगैरे सगळ्यांवर, कारण का त्याची ओळख आहे तेवढी. लगेचच त्याचे हावभाव जे होते ते तुम्हाला कळून येतात. कारण कसं ना, आपले दादा म्हणजे तुमचे दादा आणि मुंबईचे दादा सेम आहेत. प्राणीप्रेमी. दादांकडे सुद्धा मुंबईमध्ये बरेचसे डॉगी जे आहेत, मांजरं म्हणा, भरपूर म्हणजे एक पशुप्रेमी जे म्हणतात ना, ते आपले मुंबईचे दादा सोबत दिदी, यश ही सगळी येतात.
तर दादा ना गुरुवारी संध्याकाळी बसलेले होते आणि शुक्रवारी सकाळी उठलेले होते. तुमचे दादा सकाळ सकाळी ना उठल्यानंतर सगळीच उठलेली होती. चिऊ तर तसं तरी सकाळी 6:30ला चिऊ घर सोडते. चिऊ गेलेली होती आणि त्याच्यानंतर मग आमचं रुटीन माझ्या ह्याला सुरुवात झालेली आहे, कारण का आज होता शुक्रवार. वैभवलक्ष्मी व्रताचं उद्यापन झालं का? काही ताईंनी व्लॉग मिस केलेला असावा, त्यामुळे त्या विचारतात मला. तर नाही, हा एक्स्ट्राचाच झालेला आहे. आता येणारा जो शुक्रवार आहे त्या दिवशी माझं उद्यापन आहे, कारण हा एकादशीमध्ये गेलेला आहे आणि एकादशीचा काउंट करायचा न करायचा मी माहिती सांगितलेली आहे तुम्हाला कशा पद्धतीनं, पण नवीन नवीन असतात त्यामुळे त्यांच्या कमेंट ह्या ठरलेल्याच असतात. तर नाही करायचा एकादशीचा, बाकी पूजापाठ वगैरे सगळं करायचं आहे. माझ्या गुणाच्या गोडताई एकच कमेंट असते जास्त प्रमाणात, ती म्हणजे काय, आम्हाला मॉर्निंग इव्हनिंग जे काय आहे नाईट रुटीन तिथं कसं होतं ना ते रुटीन बघायचं आहे. या नवीन घरातलं ताई शेअर कर, लवकरच करेन, पण या व्हिडिओचा मी एंड करते. आवडला असेल तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.